उच्च सुरक्षा number plate H S R P आता घरपोच मिळणार, अतिरिक्त शुल्क नाही. पुणे. उच्च सुरक्षा नंबर प्लेटला एच एस आर पी वाहनधारकांचा प्रतिसाद वाढावा या हेतूने प्रादेशिक परिवहन विभागाने आर टी ओ व संबंधित कंपनीने समूह आरक्षण, ग्रुप बुकिंग करणाऱ्यांना ही नंबर प्लेट घरपोच देण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय त्यासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. घरपोच सेवा ही पूर्णपणे मोफत असेल. त्यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. समूह आरक्षणासाठी वाहनाची संख्या किमान पंचवीस असणे अनिवार्य आहे. उच्च सुरक्षा नंबर प्लेटच्या नोंदणीत येणाऱ्या अडचणी, वाहनधारकांमध्ये उदासीनता आणि विविध कारणामुळे पुण्यासह राज्यात नंबर प्लेट बसवण्याचे प्रमाण तुलनेत कमी आहे. पुण्यात सुमारे सव्वीस लाख वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. मात्र नऊ मार्च दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत केवळ सुमारे बत्तीस हजार वाहनांनाच अशा नंबर प्लेट्स बसवण्यात आलेल्या आहेत. हे प्रमाण अतिशय कमी आहे. शिवाय नंबर प्लेट लावण्यासाठी दिलेली मुदत संपण्यासाठी देखील केवळ दीड महिना आहे. त्यामुळे कमी दिवसात जास्त वाहनांना नंबर प्लेट बसवण्याचे आव्हान आर टी ओसमोर आले आहे. हे लक्षात घेऊनच आर समूह आरक्षणाची संकल्पना अंमलात आणली जात आहे. सध्या नंबर प्लेटची घरपोच सेवा हवी असेल तर त्यासाठी वाहनधारकाला अतिरिक्त शुल्क द्यावे लागते. दुचाकीसाठी एकशे पंचवीस रुपये तर चार चाकीसाठी दोनशे पन्नास रुपयाचे शुल्क आकारले जाते. मात्र समूह आरक्षण केल्यास वाहनधारकांना घरबसल्या उच्च सुरक्षा नंबर प्लेट येईल. शिवाय त्यासाठी शुल्क द्यावे लागणार नाही. उच्च सुरक्षा नंबर प्लेटसाठी समूह आरक्षण करणाऱ्या वाहनधारकांना संबंधित कंपनीचे कर्मचारी थेट घरी अथवा दिलेल्या पत्त्यावर नंबर प्लेट देतील. त्यासाठी त्यांच्याकडून शुल्क घेतले जाणार नाही. ही सेवा पूर्णपणे मोफत असेल. यासंबंधी सर्वच कंपन्यांच्या प्रतिनिधींना आदेश दिले आहेत. स्वप्नील भोसले, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, पुणे.